माझा प्रश्न असा आहे की आम्ही असं समजायचं का की या सर्व गोष्टी, शाकाहारी असणं, दारू न पिणं, ब्रह्मचर्य, या सगळं आचरण आणून आपलं शरीर सुदृढ बनवायचं, जेणेकरून ही 11 मिनिटांची क्रिया अधिक परिणामकारक बनेल?
हे बघा, मी सुरुवातीपासूनच हे म्हणतोय की खाण्याकडे सुद्धा आपण एक नैतिकता म्हणून का बघतोय? अन्नाचा संबंध शरीराशी आहे. आपण तेच खायला हवं जे या शरीरासाठी सुसंगत आहे. पण आता तुम्ही अन्नाला एक सवयीमध्ये बदलत आहात. मला तुम्हाला सांगायचं आहे की चांगली सवय किंवा वाईट सवय असं काही नसतं. सवय म्हणजे अजाणतेपणे तुम्ही कार्य करताय. तुम्ही जर अजाणतेपणे कार्य करत असाल तर ती चांगली गोष्ट नाही. कारण मनुष्य असण्याचा अर्थच हा आहे की आपण प्रत्येक गोष्ट सजगतेने करू शकतो. मनुष्य असण्याचा हा अगदी सर्वात सुंदर पैलू आहे की आपण सजगतेने कार्य करू शकतो. इतर प्राणी ज्या गोष्टी अजाणतेपणे करतात त्याच गोष्टी आपण सजगतेने करू शकतो. आपण अजाणपणे खाऊ शकतो किंवा आपण सजग राहून खाऊ शकतो. आपण अजाणपणे श्वास घेऊ शकतो किंवा सजगतेने. जे जे काही आपण करू शकतो ते ते सर्व काही सजग होऊन करू शकतो. ज्या क्षणी एखादी व्यक्ती सजगतेने कार्य करू लागते तेव्हा अचानक ती व्यक्ती सुसंस्कृत आणि अद्भुत वाटू लागते. एखादी व्यक्ती सजगतेने चालू बोलू लागली तर ती व्यक्ती विलक्षण अद्भुत दिसते, हो ना? हो ना? बस एवढंच. तर मग आपण का सवय लावून घेण्यासाठी धडपडतोय? जणू काही त्या चांगल्या गोष्टी आहेत. सवय म्हणजे साचेबद्ध स्थिती, जिथे तुम्हाला त्याबद्दल विचार करण्याची गरज नाही. तुम्ही सकाळी उठा आणि सवयीप्रमाणे गोष्टी घडू लागतात. नाही, तुमचं आयुष्य ऑटोमॅटिक बनवण्याचा प्रयत्न करू नका. ती काही कार्यक्षमता नाही. ती एखाद्या निर्जीव यंत्राची कार्यक्षमता असू शकते. पण ह्यानं बुद्धीनं आणि सजगतेने काम करायला हवं. ह्याने एखाद्या यंत्रासारखं काम करण्याची गरज नाही. तर आहाराबद्दल, ज्या शरीरासाठी आपण आहार घेतोय त्यासाठी तो योग्य असला पाहिजे. ते शरीरासाठी आहे. आपण खाल्लेलं अन्न हे शरीर जडणघडवणीचा मुख्य घटक आहे. पण योग्य आहार आजकाल दुर्दैवाने या बाबतीत सर्व काही गोंधळून गेलंय. पारंपरिकरित्या आपण या देशात अतिशय जाणीवपूर्वक आहार घेत आलोय, पण हजार वर्षांच्या बाह्य आक्रमणांमुळे अनेक प्रकारच्या आहार संस्कृती या देशात आल्या आणि आज पिझ्झा, पास्ता हे राष्ट्रीय आहार बनले आहेत. कोणतं आहे मला माहीत नाही, दोघांमध्ये चढाओढ चालली आहे. तर आपण अन्नाबद्दलची आपली जाण कमी होत चालली आहे. योग्य आहार काय हे बघण्याची आता नक्कीच वेळ आली आहे. मी त्याविषयी बोलायला लागलो तर तो एक मोठा विषय आहे. तुम्ही अन्नाबद्दल प्रयोग करायला हवे, फक्त जिभेने नाही पण संपूर्ण शरीरानिशी. तुम्ही आज काहीतरी खा आणि बघा, थोडं लक्ष द्यायला शिका की हे अन्न खाल्ल्यानंतर तुमचं शरीर किती कार्यशील आणि चपळ वाटतं. जर शरीर अतिशय सुस्त बोजड झालं असेल तर ते चांगलं अन्न नाहीये.
जर तरतरीत आणि चैतन्यपूर्ण वाटत असेल, फक्त कॉफी सोडून, कारण ती उत्तेजक आहे. तुम्ही अन्न खाल्ल्यानंतर तुम्हाला तरतरीत आणि चैतन्यपूर्ण वाटत असेल तर ते अन्न चांगलं आहे, शरीराला ते आवडतंय. तुम्ही काही खाल्ल्यानंतर जर मंद सुस्त वाटत असेल तर शरीराला ते अन्न आवडत नाहीये, त्याला ते हाताळणं कठीण जात आहे, म्हणून शरीर मंदावतं. तर केवळ याच आधारावर हे मी अगदी सोप्या भाषेत समजावण्याचा प्रयत्न करतोय.